राईला न ताईला शेतीला न गीतीला नाक नाही नथीला न भाॅक पाडा भीतीला. लग्नाला निघा, लग्नाची घाई नवरी मांडवात नाही, कुरवाली दातवाशी वरमाई डोळं पुशी, बामण हागलं चुली पशी, घोडं मेलं इशी पशी, लगन लावा पांदी पशी, लवकर निघा.
राम राम साहेब.
राम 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 राम. काय हे काय आता ही चालू सध्या फेरीच आहे तुमच्या गावाला.
कधी आले आमच्या गावाला? असं आहे का?
बिन पगारीन फुल अधिकारी, दंगल पेटले का लगेच घरी.
कोणाच्या घरी दंगल पेटले हो?
बाहेरून. आणि आम्ही बाहेरूनच असतो, दंगलीत घुसत नाही.
बाहेरून.
कारण का की साहेब जरा थोडेसे बेंड आहेत.
बेंड आहेत का?
हा, सध्या फौजदार आहे, आता हवालदार होणार आहे. माझं प्रमोशन झालं, कामं चांगले करतोय. शांतता असला तर बंदोबस्त, दंगलीत घुसत नाही. आणि शिवाय कुणाला भेट नाही तालुक्यात, फक्त घरच्या बाईला भेटतो.
मारामारी मारामारी सहन होत नाही.
नाही ना, पिस्तूल आहे ना माझ्याकडे, गोळ्या घरी पिस्तूल संघ आहे.
बरोबर आहे.
हा, कामं चांगले करतो ना. काल 40 लोक पकडले न पिणारे, का पित नाही.
आणि पकडून अटक कुठं केले?
डायरेक्ट बेरबारमध्ये.
बेरबारमध्ये.
हा, काल 40. आणि शिवाय पगार चालू आहे त्यांना.
किती पगार चालू आहे?
जो पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 1,60,000 रुपये महिना. हे मोदी साहेबांचे म्हणणं आहे ना, अच्छे दिन आएगे.
हा हा हा.
मग आता अच्छे दिन आएगे, मार खाने का और पैसा लेने का, 1-2 का फोरन हाबरेट का जोर. आरोपी फरार, मी जागेवरच आहे. सध्या फौजदार आहे, आता हवालदार होणार आहे. प्रमोशन झालं, कामं चांगले करतो या.
साहेब, आमच्याबद्दल तर काहीच नाही करायचं.
तुमच्याबद्दलचं काय करायचं ते काल तुमच्याबद्दल तक्रारी दिल्या तुम्ही, त्यासाठी साहेबांनी मला स्पेशल पाठवलं.
हां.
डिझेल संपलं तरी पाय पाय आलो. काय आमच्याकडे बिगर टायरची गाडी हागंदरीत.
कोणती गाडी आहे तुमच्याकडं? कुठं सोडी आता? हगंदरीत.
1-2 का फोर हाबरेट का जोर.
मला वाटलं संडासचा जोर.
नाही नाही, संडासचा नाही, बिलकुल नाही तर.
<laughs> असं आहे का?
बरं, नाव तुमचं सांगा पूर्ण.
आमचं नाव तुम्हाला माहीत नाही?
नाही ती सध्या अहो ऑफिसवर राहिले कागदपत्र.
साहेब कसे साहेब आम्हाला पकडायला आले म्हणले हो, नाव माहीत पाहिजे ना.
साहेबांनी पकडलं रेड हँड. हा, आणि शिवाय दिवसा पकडलं.
दिवसा पकडलं,
हा, आता सोडत नाही 40 दिवस तुम्हाला, अन्न पाणी बिलकुल देत नाही, फक्त शिरापुरी चालू 3 टाइम.
दुसऱ्याला पकडीत नाही तुम्ही?
नाही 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 नाही, दोन फक्त तुमच्याबद्दलची केस आहे पहिल्या बाईची.
मग आम्हालाच. असं आहे का?
हा,
साहेबाचं गाव कोणतं?
शनी शिंगणापूर, नेवासा तालुका.
शनीस नेवासा तालुका.
हा, राम.
बरं, चला काकू चलाची उलशी कॉमेडी हो द्या.
राईला न ताईला शेतीला न गीतीला नाक नाही नथीला न भाॅक पाडा भीतीला. लग्नाला निघा, लग्नाची घाई नवरी मांडवात नाही, कुरवाली दातवाशी वरमाई डोळं पुशी, बामण हागलं चुली पशी, घोडं मेलं इशी पशी, लगन लावा पांदी पशी, लवकर निघा. लग्नाला निघा, लग्नाला दुरून तुम्ही चला घरून, साड्याचं लग्न माड्याला चला, हैदराबादची मुळा पोरं झाले 16, त्याचा गेला डोळा, चिकुल बघून लोळा, मुसळ बांधा गळ्यात, पाटा पोरींच्या गळ्यात, तिखट पोरांच्या डोळ्यात आणि लाडजू टोपलं माझ्या गळ्यात. लग्नाला निघा, कुठे गेली गया वटीला लया, कुठे गेली द्वारका वटीला खारका, कुठे गेली धुरपी शिंबूड बर्फी, कुठे गेली कुशी दोन चार बाया दोघीचा शिंबूड कुशी, आजीराव थोर बाजीराव थोर कशाचा थोर, नांगरेच्या वाडीच्या बायांना भांडायला जोर.
<laughs>
काल पेपरला होतं. ही बघण्यापेक्षा ना आ कोऱ्या, ही बघण्यापेक्षा ना सरळ 2-3 चित्रपटात काम केलेलं ते बघा ना तुम्ही.
कोणत्या पेपरला होतं साहेब? बर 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 बर. कोणत्या चित्रपटात काम केलंय?
जिगरा एक प्रेमकथा, वाटेवरची पोर, धर्मराज संभाजी,
असं आहे का?
तीन चित्रपटात काम केले?
नाही, चार पाच चित्रपटात काम.
असं आहे का? बरं बरं. बघू लगेच.
हा, इथं दिसतात ना लावी.
बघूच लगेच आम्ही युट्यूबला सर्च करू ना.
ठीक आहे.